Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एक अडीच महिन्यापूर्वी कांद्याची लागवड केलेली होती. जैविकचा जर असा रिझल्ट येत असेल तर एक प्रकारे एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो जैविक खत वापरण्याबद्दल. आणि पाच ते सहा दिवसात तेव्हा रिझल्ट भेटल्यानंतर मला एकदम म्हणजे विश्वासच बसला की काहीतरी आपलं शंभर टक्के उत्पन्न हे चांगलं येऊ शकतं. मग हां, अडीच महिन्यामध्येच कांदा काढण्यासाठी आल्यासारखं हे झालेलं आहे.
म्हणजे अडीच महिन्यामध्येच कांदा आता तुमचा अजून एक.
कुठल्याही फळबागा पिकं असतील किंवा ऊस असेल किंवा जर तरकारी वगैरे काही असेल त्यासाठी तुम्ही शंभर टक्के वापरा, शंभर टक्के रिझल्ट येणार रामा ॲग्रोटेकचा. ही की खात्रीशीर आता मी सांगू शकतो. जारवा सुद्धा बघितला तर रूट मॅजिक से कमाली.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आलो आहे रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून वाणेवाडी या गावामध्ये, सोमेश्वरच्या नजदीक आहे. जबरदस्त असा कांद्याचा प्लॉट आहे. पूर्ण शेड्यूल आपण कांद्याचं वापरलेलं आहे. आपण शेतकऱ्यांनाच विचारूया त्यांचं नाव आणि काय काय त्यांनी ॲप्लिकेशन वापरलेलं आहे आणि रिझल्ट काय म्हणतोय तो. नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि अं, ओळख करून द्या आमच्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, माझं नाव अजित सकुंडे, राहणार सोमेश्वर नगर वाणेवाडी. एक अडीच महिन्यापूर्वी कांद्याची लागवड केलेली होती आणि अडीच महिन्यापूर्वी आपण ऊसासाठी जे ॲप्लिकेशन रामा ॲग्रोटेकचे सगळे वापरत होतो तर तेच मी कांद्यासाठी सुद्धा कंटिन्यू केले. तर त्याच्यामध्ये लागवडीनंतर ना एक दहा दिवसामध्ये बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक हे ॲप्लिकेशन वापरले आणि अगदी मला एक पाच ते सहा दिवसामध्येच कांद्यामध्ये एकदम जबरदस्त रिझल्ट दिसला, जो की रासायनिक खतं टाकून जरी आला रिझल्ट पण शेवटी ही जैविक ते जैविक आहे. जैविकचा जर असा रिझल्ट येत असेल तर एक प्रकारे एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो जैविक खतं वापरण्याबद्दल. आणि पाच ते सहा दिवसात तेव्हा रिझल्ट भेटल्यानंतर मला एकदम म्हणजे विश्वासच बसला की काहीतरी आपलं शंभर टक्के उत्पन्न हे चांगलं येऊ शकतं. मग त्याच्यानंतरनं समृद्धी रूट मॅजिक आळवणीमध्ये आणि फवारणीमध्ये स्टीम ग्रो रामा गोल्ड आणि बाकीच्या किडीसाठी घटमुट निम आणि निमकरंज एवढे फक्त ॲप्लिकेशन हे वापरले. आणि त्याच्यानंतरनं एका महिन्यानंतरनं मी फक्त कांदा स्पेशल, जे की कांद्यासाठी स्पेशल आहे रामा ॲग्रोटेकचं, तर ते कांदा स्पेशल वापरलं. याच्या व्यतिरिक्त कुठल्याच प्रकारचं दुसरं मटेरियल वगैरे काही वापरलेलं नाही याला. तर आज अडीच ते पावणे तीन महिन्याचा कांदा झालेला आहे. आज कांदा अजून काढणीला म्हणजे अजून आलेला सुद्धा नाहीये, पण त्याच्यामध्ये जेवढा साईज दिसते कांद्याची की अशी जरी साईज मार्केटला नेली तरी चालू शकते. मग हा अडीच महिन्यामध्येच कांदा काढण्यासाठी आल्यासारखं हे झालेलं आहे.
म्हणजे अडीच महिन्यामध्येच कांदा आता तुमचा हा अजून एक महिना लागणार आहे त्याला काढायला, कारण की अजून
हा हा अजून तरी बी अजून एक महिना आहे का कांद्याचं, पण अं, असं साईज कांदा स्पेशल आणि बाकीच्या ऍप्लिकेशन एवढा जबरदस्त रिझल्ट बघून अं, एक अं, शंभर टक्के कॉन्फिडन्स, समाधानी तर आहे, समाधानी तर आहेच पहिल्यापासूनच, आणि शंभर टक्के कॉन्फिडन्स आलाय आता की तुम्ही कुठल्याही फळबागा पिकं असतील किंवा ऊस असेल किंवा अदर तरकारी वगैरे काही असेल, त्यासाठी तुम्ही शंभर टक्के वापरा, शंभर टक्के रिझल्ट येणार रामा ॲग्रोटेकचा, ही की खात्रीशीर अं, आता मी सांगू शकतो.
समाधान
आणि रिझल्ट तुम्ही बघताय, आज आज बघितलं तरी अं, पानाची कॅनोपी किंवा अदर जे पातीला जी ताकद पाहिजे ती सुद्धा पाती वगैरे एकदम अं, चांगल्या
मुळी.
गारवा
प्रकारे, जारवा सुद्धा बघितला तर रूट मॅजिकची कमाल ही पूर्णपणे पांढऱ्या मुळ्या बघितल्या तर एकदम परफेक्ट पांढऱ्या मुळ्याची वाढ झालेली आहे. त्याच्यामुळं कांद्याची वर साईजला सुद्धा चांगला फरक पडला, त्यामुळे एक नंबर आहे. काय पूर्ण पूर्ण कांदा संपूर्ण तसाच आहे.
सगळा कांदा तसाच आहे, म्हणजे असं नाही की तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता जबरदस्त कांद्याची साईज झालेली आहे.
हा शंभर टक्के शंभर टक्के साईज शंभर टक्के झालेली आहे कांद्याची.
म्हणजे एक सारखा प्लॉट, कुठलंही रासायनिक तुम्ही रासायनिक काय वापरलंय का याला?
हा, एक एकसारखा आहे पूर्ण, कुठले नाही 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 शंभर टक्के काहीच वापरलं नाही अजून परत नाही कुठल्याही प्रकार- प्रकारची फवारणी, किडी सुद्धा, किडीसाठीची पण फवारणी आपण organic शंभर टक्के organic कांदा आहे.
पूर्ण जैविक Rama Agrotech शेड्यूल वापरलेलं आहे. म्हणजे organic कांदा म्हणायला काय हरकत नाही,
म्हणजे कुठल्याही किडीची सुद्धा फवारणी आपण ऑर्डर मारली नाही रासायनिकची, फक्त रामा ॲग्रोटेकचं निमकरंज आणि घटमुट निम एवढंच फक्त ऍप्लिकेशन वापरले आहे.
म्हणजे organic म्हणून तुम्ही विकू शकता.
आणि आळवणीमध्ये कांदा स्पेशल बायोसमृद्धी रूट मॅजिक याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच वापरलं नाही. आणि अगदी कमी खर्चामध्ये आणि व्यवस्थित नियोजनानं केलं तर शंभर टक्के रिझल्ट हा येणारच, काहीच वाद नाही त्याच्यामध्ये.
तर आमच्या शेतकरी बंधूंना तुमचे मोलाचा मार्ग तुम्ही म्हणजे मार्गदर्शन केलं त्याबद्दल Rama Agrotech कडून धन्यवाद.
मार्गदर्शन. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.